नमस्कार, मी निशा घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही कधी कांद्यामध्ये रवा मिक्स करून पाहिलाय का? नसेल ना तर मग ही रेसिपी एकदा नक्कीच बनवून बघा. तर आता आपण याचं काय बनवलं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वप्रथम पहा, आपल्याला इथे घ्यायचे आहेत कांदे. तर आता आपल्याला हे कांदे आहेत ना ते सोलून घ्यायचे आहेत. तर याचे टोकाचा आणि जो खालचा भाग असतो ना तो काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि आता याचं जे फोलपट आहे म्हणजे कांद्याची जी साल आहे ती पण काढून टाकायची आहे. तर सर्वप्रथम आपण सर्व कांद्यांचे असे साल काढून घेऊया. पहा, या पद्धतीने आपल्याला इतर सर्व कांद्यांचे साल काढून घ्यायचे. बऱ्याचदा ना कांद्याला आतमधून अशी काळसर बुरशी असते, तर त्यासाठी अगोदर आपण कांदे सोलून घेऊ आणि नंतर मग स्वच्छ पाण्याने धुवूनच घेणार आहोत. अगोदर सर्व कांदे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. रेसिपी भन्नाट तर आहेच, पण त्याचसोबत पौष्टिक देखील आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. इथे मी तुम्हाला महत्त्वाची टिप सांगते बघा, जेव्हा आपण कांदा चिरायचा असतो तेव्हा बघा कांद्याचा जो टोकाचा अगदी बुडाचा भाग असतो ना त्याच्या मुळाशी असा भाग असतो तो काढून टाकायचा. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण कांदा चिरतो तो अगदी सुटसुटीत असा होतो, त्यामुळे तो टोकाचा पण भाग काढायचा. तर पहा, इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे सोलून घेतले. यानंतर याच्यावरचे जे काळसर बुरशी असेल ते आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. सर्व कांदे बघा स्वच्छ असे धुवून घेतले. आता आपण हे कांदे कट करून घेऊया. तर बघा, आपल्याला हा जो कांदा आहे ना तो उभ्या आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. तर पहा, सुरीने असं जवळजवळ कांदा आपल्याला कट करायचा, म्हणजे अगदी पातळसर असा कांदा बारीक असा चिरला जातो. तर उभ्या आकारामध्ये आपल्याला हे सर्व कांदे चिरून घ्यायचे आहेत. इथे पहा, एक कांदा मी चिरून घेतला. यानंतर आपण राहिलेले पण कांदे चिरूया. इथे मी तुम्हाला महत्त्वाची ट्रिक शेअर करणार आहे, ते म्हणजे बघा, हा कांदा उभ्या आकारामध्ये चिरण्यासाठी इथे मी पिलरचा वापर करणार आहे. आपण जे बटाट्याची साल काढण्याकरता जो पिलर वापरतो ना तोच इथे वापरायचा आहे. तर बघा, कांदा एका हाताने घट्ट असा पकडायचा आणि दुसऱ्या हाताने असं पील करायचं आहे. अगदी सुरीपेक्षा पण पातळ पातळ असा कांदा यामध्ये चिरला जातो, त्याचबरोबर अगदी पटापट देखील चिरला जातो. तर ही देखील टेक्निक तुम्ही वापरून कांदे पटपट असे चिरून घेऊ शकता. बघू शकता, अगदी पातळसर असा कांदा चिरला जातोय. तर याच पद्धतीने आपण सर्व कांदे चिरून घेऊ. तर बघा, इथे आपला कांदा जो आहे तो व्यवस्थित असे चिरून झालेला आहे. आता हा आपण एका डिशमध्ये साईडला काढून घेऊया.
तर जरासा मोकळा करून घेतला हा कांदा. आता यानंतर इथे घेतलेला आहे मी एक मिक्सिंग बाउल. या मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला हा चिरलेला कांदा घालायचा आहे. आता यानंतर इथे आपल्याला घ्यायचा आहे एक वाटी रवा. तर इथे मी जाडसर रवा वापरलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता. तर थोडा थोडा करत आपल्याला या कांद्यामध्ये हा रवा घालायचा आहे आणि एका हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. रवा घालायचा आणि दुसऱ्या हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं, कारण कांदा ओला असतो ना, त्यामुळे रवा यामध्ये भिजत जाईल. तस तसा यामध्ये रवा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर पहा, संपूर्ण रवा या कांद्यामध्ये मिक्स करून घेतला. आता आपल्याला यामध्ये आणखीन काही गोष्टी टाकायच्या. तर अगोदर टाकूया बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर, त्यानंतर अर्धा चमचा हळद, त्याचबरोबर आता आपण यामध्ये टाकूयात अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे बघा हातावरती असा चोळून यामध्ये टाकायचा आहे. आणि आता टाकायचं आहे चवीनुसार मीठ. आणि हे सर्व जिन्नस आता आपण एकजीव करून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, इथे आपले हे सर्व जिन्नस आहेत ते एकजीव असे मिक्स करून झालेले आहेत. आता आपल्याला इथे थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे. तर यामध्ये आपण थोडं थोडं करत पाणी घालूयात आणि मिक्स करून घेऊया. तर आपल्याला हे जे मिश्रण आहे ना ते जरासं घट्टसरच बनवायचे, त्यामुळे थोडं थोडं करत पाणी घालायचं. म्हणजे रवा जसं पाणी अब्झॉर्ब करेल ना तसं तसं आपल्याला यामध्ये पाणी ॲड करत जायचं आहे. तर मंडळी, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर काय होतं ना, बऱ्याच वेळा आपल्या घरी अचानक पाहुणे वगैरे येतात, मग त्यावेळेस काय बनवावं ते सुचत नाही. तर अशा वेळेस तुम्ही हा भन्नाट आणि झटपट होणारा पौष्टिक पदार्थ नक्कीच बनवून घेऊ शकता. तर बघा, छान असं मिक्स करून झालेलं आहे. साधारणतः बघा अशा स्वरूपाचं आपण हे पीठ म्हणजे रवा आहे तो भिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे दही. दही जरासं आंबट वापरायचं, त्यामुळे मस्त अशी टेस्ट लागते. तर दही घातल्यानंतर बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित असं मिक्स करून झालं की आता आपल्याला यामध्ये आणखीन एक गोष्ट टाकायची आहे, ती म्हणजे बघा माझ्याकडे किचन किंग मसाला होता तो मी यामध्ये घालते. तुमच्याकडे कोणताही इतर मसाला असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता. जसे की बघा गरम मसाला असेल किंवा मग इतर कोणतेही तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले वापरू शकता. छान असं मिक्स करून झालं की आता आपल्याला यावरती एक प्लेट झाकून एक दहा मिनिटे हा रवा भिजण्याकरिता ठेवून द्यायचा आहे. दहा मिनिटानंतर बघा यावरती मी झाकण काढलं आणि रवा मिक्स करून घेऊया. बघू शकता रवा अगदी व्यवस्थित असं भिजलेला आहे, मस्त असा फुललेला आहे.
छान असं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचा बेसन पीठ आणि मिक्स करून घेऊया. बेसन पिठाऐवजी इथे तुम्ही इतर कोणतंही पीठ वापरू शकता, जसे की गव्हाचे पीठ असेल किंवा मग तांदळाचं पीठ देखील वापरू शकता किंवा मग मैदा वापरला तरी देखील चालेल, पण पौष्टिक खायचं असेल तर मैदा अवॉइडच करा. तर बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं आपलं हे जे बॅटर आहे ते तयार झालं, म्हणजे आपले जे महत्त्वाचं मिश्रण तयार झालं. तर याचं काय बनवायचं आहे ते आपण पाहूया. त्यासाठी बघा गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून पॅन बघा इथे मी व्यवस्थित असं ग्रीस करून घेतला. आता जे आपलं रव्याचं मिश्रण तयार झालेलं आहे ते दोन चमचे मिश्रण पॅनवरती टाकायचं आणि हाताला बघा थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं हे जे मिश्रण आहे ते आपल्याला यावरती थापून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. जसं आपण थालीपीठ किंवा मग भ-, धपाटे बनवतो ना अगदी त्याप्रमाणेच असं पसरवून घ्यायचं आहे. तर इथे मी या मध्यम आकाराचे थालीपीठ बनवणार आहे. याला तुम्ही थालीपीठ म्हणू शकता किंवा मग धपाटे देखील म्हणू शकता. मध्यम फ्लेमवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर वरची बाजू कोरडी झाली ना त्यानंतर मी वरच्या बाजूने थोडंसं तेल लावलं होतं आणि उलटवून घेतलं आणि असं करून दोन्ही बाजूनी हे थालीपीठ मी भाजून घेतलं. तर बघा याच पद्धतीने मी आणखीन एक थालीपीठ तुम्हाला बनवून दाखवते. दोन चमचे यावरती आपल्याला ते मिश्रण टाकायचे आणि असं थापून घ्यायचं आहे पॅनवरती. तर तुम्ही हव्या त्या आकाराचे हे थालीपीठ बनवू शकता. तर बघा वरची बाजू कोरडी झाली की वरून असं तेल लावून घ्यायचं आणि मग हे थालीपीठ किंवा मग हे धपाटे पलटवून घ्यायचे. बघा बघू शकता खालच्या बाजूने अगदी मस्त असं भाजलं गेलेलं आहे. आता याची दुसरी बाजू देखील आपल्याला भाजून घ्यायची आहे. अगदी झटपट तयार होतं आणि चवीला तर अगदीच भन्नाट लागतं. मध्यम फ्लेमवरती भाजून घ्या, त्यामुळे हे अगदी मस्त असं शिजेल आणि भाजलं पण जाईल. तर बघा आपले मस्त असे इथे याचे थालीपीठ किंवा मग धपाटे तयार झालेले आहेत. हे तुम्ही दहीसोबत सर्व करू शकता किंवा मग इतर कोणत्याही चटणीसोबत सर्व करू शकता. अगदी झटपट होतात, चवीला भन्नाट आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक आहे. त्यामुळे ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा मी तुम्हाला यामधलं एक थालीपीठ काढून दाखवते. बघू शकता अगदी मस्त असे तयार झालेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड, पातळ किंवा मग मोठे, लहान कसेही बनवू शकता. दहीसोबत सर्व करा किंवा मग असेच कोरडे खाऊ शकता किंवा टोमॅटो केचपसोबत कशासोबतही तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे सर्व करू शकता. रेसिपी आवडली असेल याची मला खात्री आहे. आवडली असेल एक लाईक नक्कीच करा. सोबत आपल्या घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि हेल्दी राहा. Bye bye.